राज्यभरामध्ये मात्र गुंठेवारीला अधिकृत परवानगी देण्यात आली आहे. यामध्ये महापालिका, नगरपालिका हद्दीतील व शेतीच्या गुंठेवारीला परवानगी देणारा नवा अध्यादेश काढण्यात आला आहे. यामुळे एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात गुंठेवारी फुकटात नियमित केली जाणार आहे. संबंधित काळातील निवासी, औद्योगिक आणि इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेले क्षेत्र कोणतेही पैसे न आकारता नियमित केले जाईल. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. राज्य सरकारने महाराष्ट्र दा धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध आणि त्याचे एकत्रीकरण कायद्यात सुधारणा करणारा नवा अध्यादेश जारी केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो नागरिकांना मोठा दिलासा भेटला असून या आदेशानुसार पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या काळात निवासी, वाणिज्य आणि औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी हस्तांतरित झालेल्या जमिनीचे तुकडे कोणतेही अधिमूल्य न आकारता ते नियमित केले जाणार आहेत, अशी माहिती समोर येत आहे.